नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते मुंबई शहरातून. मुंबई शहरातून महाविकास आघाडी महायुती यांच्यामध्ये टक्कर, काटे की टक्कर, यामध्ये कोण जिंकणार कोण हरणार या बाबतीतला सर्वात मोठा खुलासा सध्या समोर होतोय. महाराष्ट्रातील निवडणुका अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. केंद्राच्या स्थिर सरकारसाठी महाराष्ट्रात सरकार असणं खूप महत्त्वाचं आहे, अशी बातमी सध्या सगळीकडेच पसरत असताना आता मात्र राज्यात उद्धव ठाकरे यांच्या संदर्भात महत्त्वाची बातमी येते. उद्धव ठाकरेंना गेल्या पंधरा दिवसामध्ये मिळालेली सहानुभूती आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या सभांना होणारा प्रचंड जनसमुदाय यामुळे ठाकरेंना काहीसा महाराष्ट्रात दिलासा मिळतोय असे चित्र सध्या निर्माण झाले आहे. राज्याच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून मातब्बर नेत्यांचा सगळीकडेच खूप मोठा लोंढा उद्धव ठाकरेंच्या दिशेने आल्यामुळे आता मात्र महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना खूप मोठं चॅलेंज या निवडणुकीत भेटलं होतं. त्याच दृष्टीने उद्धव ठाकरे सत्तेमध्ये जातील का हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचवेळी नारायण राणे, गणेश नाईक, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच संजय शिरसाट, तानाजी सावंत, दादा भुसे, त्याचप्रमाणे सामंत बंधू असतील, इकडे दीपक केसरकर, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील या शिंदेगटाच्या मातब्बर नेत्यांचा पराभव होतो की ते जिंकतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे. या दृष्टीने सगळे सगळ्यांनी मोर्चेबांधणी केली असून परंतु कोणीही कोणाची लढत जिंकणार असं सांगू शकत नाही. मित्रांनो, आपणाला का वाटतंय महाराष्ट्राच्या मुख्य लढतीमध्ये कोणाचं पारडं जड राहील, महायुती की महाविकास आघाडी? आपल्या मनातील काय आहेत प्रतिक्रिया? राज्याचा महत्त्वाचा नेता कोण आणि कोण होणार मुख्यमंत्री? आपल्या मनातील प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.